नमस्कार, loksatta live चित्रपट समीक्षेमध्ये आपलं स्वागत. 1234 अथवा 1234 अथवा 12.34 तुम्ही जे काय म्हणाल ते, मिलिंद कवडे दिग्दर्शित हा चित्रपट एक प्रकारची वेड्यांची दुनिया आहे. पिक्चर पाहताना कधी कधी काय वाटतं माहिती आहे ना, की मिलिंद कवडेने आपला येड्यांची जत्रा ह्या चित्रपटातून प्रभावित होऊन हा चित्रपट साकारला की काय. मधल्या काळात त्यांनी शणमा हा एक सिनेमा आणला. त्याला प्रत्येक चित्रपटातून काहीतरी सामाजिक जाणीव करून द्यायची आहे, सामाजिक संदेश द्यायचा आहे, त्याचा प्रयत्न प्रामाणिक आहे. अगदी ह्या चित्रपटाच्या अखेरीला अण्णा हजारे देखील आपल्याला भेटतात, त्यांच्यावर त्याने एक सामाजिक हिताचा संदेश चित्रित केलेला आहे. चित्रपटाचा हा प्लस पॉईंट ठरू शकतो, परंतु संपूर्ण चित्रपट हा ना एक असा गोंधळलेल्या अवस्थेमध्ये सापडल्यासा वाटतो. वेड्याच्या इस्पितळातील काही जण कशा पद्धतीने कोणाकोणाला फोन करतात आणि त्याच्यातून जो गोंधळ निर्माण होतो आणि हा गोंधळ पोलीस स्टेशनपासून अंडरवर्ल्ड पोचतो, चित्रपट क्षेत्रापासून हॉस्पिटलपर्यंत पोचतो, ह्या सगळ्याचा जो मिलाफ आहे तो म्हणजे 1234 हा चित्रपट. परंतु हे सगळं पाहताना जो गुंतागुंत झालेली आहे ती गुंतागुंत यांना फारशी सुसह्य होत नाही. म्हणजे पडद्यावरची पात्र तर गोंधळलेली असतातच, पण त्याबरोबर प्रेक्षक म्हणून आपण जो आपला जो गोंधळ उडतो, आपल्याला जे नेमकं नाट्य सापडत नाही, त्यामुळे असं वाटतं की अरे ह्या चित्रपट निर्मितीचे प्रयोजन ते काय. चित्रपटामध्ये 28 कलाकार आहेत आणि त्या सगळ्या कलाकारांचा चांगल्या पद्धतीने वापर करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. विजय पाटकर आहे, जयवंत वाडकर आहे, विजय कदम आहे, प्रिया मराठे आहे, तेजा देवकर आहे, गणेश यादव आहे, यतिन कार्येकर आहे. अरे कोणाकोणाची नावं घ्यायची, सगळ्यांचा वापर करून घेण्याचा प्रयत्न या चित्रपटात जरी झाला असला तरीसुद्धा चित्रपटाचा टोटल इम्पॅक्ट हा फारसा समाधानकारक न ठरल्याने निराशा येते. चित्रपटामध्ये आश्चर्याचा सगळ्यात जास्त धक्का देते ती तेजा देवकर. आता पॅन 52 चित्रपटामधून तेजा देवकरनी सोशिक नायिका ही भूमिका साकारली. हिरवं कुंकू या चित्रपटामुळे तिला सापवाली नटी अशी एक प्रतिमा मिळाली, परंतु ती जी इमेज आहे ती इमेज जणू ब्रेक होईल अशा पद्धतीचं कॅरेक्टर तिने ह्या चित्रपटामध्ये साकारलेले आहे. ती एक फर्स्ट रेट ॲक्ट्रेस आहे, बोल्ड आहे आणि अशा प्रकारची भूमिकासुद्धा आपण करू शकतो हे तेजानी ह्या चित्रपटामध्ये दाखवून दिले आहे. हे या चित्रपटाचं वेगळेपण. इतर कलाकार कसलेले असल्यामुळे, मुरलेले असल्यामुळे त्यांनी आपल्या भूमिका चोख करण्याचा प्रयत्न केला, याच्यामध्ये वादच नाही. परंतु चित्रपट सतत गोंधळात सापडतो, नेमकं काय पाहतो हे कधीकधी आपल्यालाच कन्फ्युजन होतं, त्यामुळे ह्याला नेमकं कोणतं मनोरंजन म्हणायचं असा प्रश्न पडतो. मिलिंद कवडेला काहीतरी सामाजिक जाणीव करून देण्याचा प्रयत्न करायचा असतो, परंतु तो त्या प्रयत्नामध्ये कुठेतरी गोंधळतो की काय असं वाटतं. पण मला असं वाटतं आपण त्याला पुढच्या चित्रपटासाठी शुभेच्छा द्याव्या. पण ह्या चित्रपटाला आपण किती स्टार देऊ शकतो? मला वाटतं 1.5 स्टार द्यावा.
कारण हा चित्रपट फारसा इम्पॅक्ट साधण्यात यशस्वी ठरत नाही, थोडीशी निराशाच करतो.